आपण ज्या समाजात राहतो त्यामध्ये आपण सद्यस्थितीत बघत आहे की जे महिला आणि पुरुष आहे, विवाहानंतर त्यांना जे अपत्य व्हायला पाहिजे ते विविध प्रयत्न करूनही अपत्य होत नाही. त्याकरिता ते महिला आणि पुरुष मोठ्या प्रमाणावर पैसे सुद्धा खर्च करून त्यांना अपत्य प्राप्ती होत नाही. आणि दुसरीकडे आपल्या पुसद शहरामध्ये सलग पाच ते सहा दिवसामध्ये दुसरी घटना ही उघडकीस आलेली आहे. त्यामध्ये अक्षरशः जे बाळ आहे त्यास रस्त्यावर मरण्यासाठी फेकून देण्यासाठी सोडले होते. त्यामधलं एक जे बाळ आहे ते सुदैवाने वाचले, परंतु दुसरे बाळ हे मरण पावले. अगदी ही जी घटना आहे, एक घटना काल घडली ती कार्ला रोड वडसद शिवार, आणि त्यापूर्वी एक जी घटना घडली ती बी एस एन एल टावर दूरभाष केंद्राच्या जवळ. एक जे बाळ आहे अगदी गुबगुबीत आणि हेल्दी बाळ, त्या संबंधी आपण बातमी टाकली होती. ते बाळ सद्यस्थितीमध्ये यवतमाळ येथे आहे, बाल संरक्षण विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली. त्या संबंधी मला अक्षरशः हैदराबाद, पुणे, परभणी, नागपूर अशा मोठमोठ्या शहरामधून फोन आले. अक्षरशः आपल्या पुसद शहरातील काही व्यक्ती, काही जे पालक आहे त्यांनी चक्क यवतमाळ गाठले आणि त्या संबंधी पाठपुरावाही केला. मला जवळपास पंचवीस ते तीस कॉल आले की आम्हाला ते बाळ अडॉप्ट करायचं, त्या बाळाला आम्हाला दत्तक घ्यायचं, त्याची प्रोसिजर काय, त्याची कंडिशन काय, कशा प्रकारे आम्ही घेऊ शकतो, ह्या सर्व घटनेसंबंधी आम्हाला मार्गदर्शन करा, कशा प्रकारे आम्ही ते बाळ घेऊ शकतो. जेव्हा मी जे बाल संरक्षण अधिकारी आहेत यवतमाळचे त्यांच्याशी विचार विनिमय केलं तेव्हा त्यांनीही मला अगदी सहजरित्या ह्या सर्व माहिती, ही सर्व जेही काही प्रोसिजर आहे ती प्रोसिजर मला सांगितली. सर्व प्रेक्षकांना कळावी आणि जे पालक इच्छुक आहे की आपल्यालाही दत्तक बाळ मिळाले पाहिजे, परंतु त्याची प्रोसिजर त्यांना माहित नसल्यामुळे कुठेतरी त्यांचे हात आकुंचन पावतात. आता तेच कुठेतरी आपण जी सीमा आहे, त्यांना जी सीमा लागलेली आहे, आपण ते बंधन कुठेतरी मोकळे करण्याचा प्रयत्न करू. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण ती संपूर्ण माहिती आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपल्या सर्वांपर्यंत प्रसारित करण्याचा प्रयत्न करू. दत्तक इच्छुक पालकांनी W W W dot Kara C A R A dot N I C या संकेतस्थळावर जाऊन नोंदणी करावी. नोंदणीपासून तीस दिवसाच्या आत आवश्यक कागदपत्रे अपलोड करावे. विशेष दत्तक संस्थेकडून पालकांच्या गृहभेट अहवाल पूर्ण करून संकेतस्थळावर तो अपलोड करावा. त्यानंतर पालक प्रतीक्षा यादीत दिसतील. जेव्हा गृह चौकशी अहवाल पूर्ण झाला व संकेतस्थळावर अपलोड केल्यावर त्यानंतर प्रतीक्षा यादीत आल्यावर एक महिन्याच्या अंतराने तीन बालकांचा संदर्भ पोर्टलवर देण्यात येतो. त्यानंतर अठ्ठेचाळीस तासाच्या आत बालकांची ऑनलाईन पद्धतीने पसंती दर्शवणे आवश्यक आहे.
त्यानंतर विशेष दत्तक संस्था दत्तक जाण्यास तयार असलेल्या बालकास पसंती दिल्यानंतर पंधरा दिवसाच्या आत बालकाची भेट इच्छुक दत्तक पालकांशी करून देणे आवश्यक आहे. यावेळी बालकांसोबत वेळ घालवण्याची परवानगीही दिली जाते. त्यानंतर दत्तक पात्र बालकांचे वैद्यकीय अहवाल दत्तक इच्छुक पालकांना अभ्यासाकरिता देणे गरजेचे आहे. दत्तक इच्छुक पालकांचे दत्तक समितीद्वारे पालकांचे मूल्यांकन केले जाते हेही लक्षात घ्यावे. संबंधित विशेष दत्तक संस्थेकडून दत्तक इच्छुक पालकांचे दस्तऐवज जिल्हा बाल संरक्षण अधिकारी यांच्याकडे सादर केले जाते. जिल्हा बाल संरक्षण अधिकारी यांनी दत्तक इच्छुक पालकांच्या कागदपत्राची पडताळणीही केली जाते. जिल्हा बाल संरक्षण अधिकारी यांच्याद्वारे दत्तक इच्छुक पालकांच्या दस्तऐवज व कागदपत्राची फाईल माननीय जिल्हाधिकारी यांच्या समक्ष सादर केल्या जाते. त्यानंतर माननीय जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेत सुनावणी आयोजित करून साठ दिवसांपर्यंत दत्तक विधानाबाबत अंतिम आदेश दिला जातो. अशा प्रकारची ही जी ऑनलाईन प्रक्रिया आहे ही ऑनलाईन प्रक्रिया सर्वांनाच बंधनकारक आहे. ज्यांना कोणाला बालक दत्तक घ्यायचे असेल त्यांना ही सर्व प्रक्रिया पूर्ण करावीच लागते. या प्रक्रियेमधून तुम्हाला पूर्ण करून ती प्रक्रिया समोर जावंच लागते आणि नंतरच तुम्ही जे बालक आहे, तुम्हाला जे बाळ पाहिजे ते तुम्ही दत्तक घेऊ शकता. ज्याप्रमाणे तुम्हाला सांगितलं, जी वेबसाईट आहे W W W dot kara C A R A dot N I C he G website आहे यावर तुम्ही सर्वप्रथम फॉर्म फिल करा आणि नंतर जे मी STEP BY STEP तुम्हाला सांगितलं कशा प्रकारे अधिकारी तुमचं सुद्धा पालकांचं सुद्धा मूल्यांकन केलं जाते, तुमची कंडिशन, तुमचं जेही काही बॅकग्राऊंड आहे ते सर्व गोष्टी त्यामध्ये तपासल्या जाते. जे दत्तक बालक आहे त्याचे जीवन, त्याचे भविष्य हे चांगल्याच हाती गेले पाहिजे अशा प्रकारची त्यांची जे मानसिक भावना आहे तीच कुठेतरी यामधून स्पष्ट होते आणि तेही चांगलेच आहे. आणि यामधले काही असे विषय आहे, आता आपले पुसदचेच काही जे पालक आहे ते यवतमाळला गेले होते तेव्हा त्यांना ही सर्व ऑनलाईन प्रक्रिया सांगितलीच, परंतु त्याबरोबर त्यांना असेही सांगितले की यामध्ये डिपॉझिटही आपणास भरावे लागते, तेव्हा जेही पालक असेल त्यांनी त्याचीही तयारी करून तुम्ही जा. परंतु तत्पूर्वी जेवढीही ऑनलाईन प्रक्रिया आहे त्यामधून तुम्हाला सामोरे जाणे हे बंधनकारक आहेच. ही सर्व ऑनलाईन प्रक्रिया करून तुम्ही बाळासाठी अप्लाय करू शकता आणि बाळ घेऊ शकता, दत्तक बाळ ज्याला आपण म्हणतो. नक्कीच तुम्हाला ही जी माहिती आहे ती आवडली असावी असं मी गृहीत धरतो आणि जर काही तुम्हाला समजलं नसेल तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये तुमची कमेंट करा, मी त्याचंही उत्तर देण्याचा प्रयत्न करतो. आणि यामध्ये जर काही तुम्हाला शंका अडचण आली असल्यास त्यासंबंधीही तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कमेंट करा आणि बघत राहा द टाइम्स ऑफ पुसद. धन्यवाद.